आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच दुर्घटनेसंदर्भातली बातमी आहे. गेल्या तीन ते चार दिवसात महाराष्ट्रामध्ये बुडून मृत्यू झाल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. तीन ते चार दिवसात चार घटनांनी महाराष्ट्र अक्षरशः हादरलाय. चार घटनांमध्ये आतापर्यंत एकोणीस जणांनी आपला जीव गमावलाय. दोन दिवसांपूर्वी भीमा नदीमध्ये प्रवासी बोट उलटली होती. या बोटीमध्ये प्रवास करणाऱ्या सहा प्रवाशांचा मृत्यू झालाय. तर छत्तीस तासांच्या शोध मोहिमेनंतर सहा जणांचे मृतदेह हे एनडीआरएफनं भीमा नदीतनं बाहेर काढलेत. आज अहमदनगरच्या प्रवरा नदीमध्ये काल दोन तरुण बुडाले होते आणि या तरुणांचा शोध घेण्यासाठी प्रवरा नदीत गेलेल्या एसडीआरएफच्या पथकातली बोट उलटली आणि त्यातील चौघांपैकी तिघांचा मृत्यू झालाय. त्यामुळे आता प्रवरा नदीमध्ये आधीचे दोन तरुण आणि एसडीआरएफच्या एकाचा शोध सुरू आहे. तिकडे इगतपुरीमध्ये भावली धरणामध्ये बुडून एकाच कुटुंबातल्या पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. तर इगतपुरीतच मुंढे तालुक्यामध्ये विहिरीमध्ये बुडून मायलेकीचा मृत्यू झाला होता. त्यामुळे गेल्या चार दिवसात घडलेल्या या चार घटनांमुळे महाराष्ट्रातनं हळहळ व्यक्त होतीये. या दुर्घटना वारंवार का घडतायत हाही सवाल उपस्थित होतोय. प्रवरानगरमध्ये दोघे जण बुडाले होते, त्यांना वाचवण्यासाठी एसडीआरएफची बोट गेली, मात्र ती सुद्धा बुडाली आणि त्या तिघांचा मृत्यू झाला. तर इकडे इंदापूरमध्ये सुद्धा भीमा नदीतनं संध्याकाळच्या वेळेस प्रवास करत असताना सात जणांना घेऊन येणारी बोट उलटली आणि प्रचंड वाऱ्याचा झोत यावेळेला पाहायला मिळाला, त्यामुळेच ही बोट उलटली आणि त्यातून एक जण पोहून बाहेर आला आणि त्यामुळे ही दुर्घटना समजली, ज्याच्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झालाय आणि त्यात लहान दोन मुलांचाही समावेश आहे. तर एका कुटुंबातील चार जणांचा समावेश आहे आणि त्याच पाठोपाठ या दोन घटना समोर आलेल्या आहेत, ज्यातील एकात विहिरीमध्ये मायलेकीचा पडून मृत्यू झालेला आहे आणि भावली धरणामध्ये बुडून एकाच कुटुंबातल्या पाच जणांना मृत्यूला तोंड द्यावं लागलेलं आहे. इगतपुरीत मुंढे तालुक्यात विहिरीत बुडून मायलेकीचा मृत्यू झालाय. त्यामुळे एकूण चार दिवसात ह्या अशा चार घटना घडल्यात, ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त होतीये. एकीकडे आपण बघतोय प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळाचं सावट आहे, तर दुसरीकडे जी काही धरणं भरलेली आहेत त्या धरणांमध्ये बुडून मृत्यू झाल्याच्या या दुर्घटना सुद्धा समोर येऊ लागल्यात. केवळ चारच दिवसात हे एकोणीस मृत्यू झालेले आहेत. यात लहान मुलांचा सुद्धा समावेश आहे, महिलांचा समावेश आहे, कर्त्या पुरुषांचा समावेश आहे आणि त्यामुळेच प्रचंड हळहळ व्यक्त होतीये. सगळ्यात दुर्दैवी घटना ही प्रवरानगरमधली म्हणावी लागेल, जिथे दोन तरुणांना वाचवण्यासाठी गेलेले एसडीआरएफच्या टीममधल्या तिघांना मृत्यूनं कवेत घेतलंय.
ऐन उन्हाळा आणि अपघात इतक्या मोठ्या प्रमाणात होतोय की सांभाळा म्हणावं लागतंय. चार घटनेनं महाराष्ट्र अक्षरशः हादरलाय. चार घटनेत महाराष्ट्रात आतापर्यंत एकोणीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. वेगवेगळ्या घटनांमध्ये एकूण एकोणीस जणांना आपला जीव गमवावा लागलाय. ऐन उन्हाळ्यामध्ये हे अपघात होत आहेत. भीमा नदीमध्ये बोट उलटून पाच जणांचा मृत्यू झाला तर एक जण बेपत्ता आहे. या पाचपैकी चार जण हे एकाच कुटुंबातील होते असंही समजतंय, ज्यात दोन लहान मुलांचा समावेश आहे आणि दोन महिलांचा समावेश आहे. तर इगतपुरीमधल्या भावली धरणामध्ये बुडून एकाच कुटुंबातील पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर इगतपुरीमध्ये मुंढे तालुक्यामध्ये विहिरीमध्ये बुडून मायलेकीचा मृत्यू झाला. केवळ चार दिवसात घडलेल्या या सगळ्या एकापाठोपाठ एक घटना आहेत. तर अहमदनगरमधल्या प्रवरा नदीमध्ये काल दोन तरुण बुडाले होते आणि हे बुडलेले जे दोन तरुण आहेत त्यांना वाचवण्यासाठी एस डी आर एफची टीम दाखल झाली. तरुणांचा शोध घेण्यासाठी ही टीम आपली बोट घेऊन गेली, मात्र ती सुद्धा उलटली आणि या तिघांचा मृत्यू झालाय. त्यामुळे एकाचा शोध सुरू आहे. एस डी आर एफ मधील चार जवान गेले होते, त्यातीलही तिघांचा मृत्यू झालाय आणि आधीचे दोन तरुण असे पाच जण जे आहेत त्यांना जीव गमवावा लागलाय. केवळ चारच दिवसात या दुर्दैवी घटना घडल्या ज्याच्यात आतापर्यंत एकोणीस जणांचे बळी गेलेत. अधिक माहिती घेणार आहोत प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, अतिशय दुर्दैवी म्हणावं लागतंय की केवळ चारच दिवसात आणि तेही नदीमध्ये बोट उलटून झालेल्या या घटना आहे ज्याच्यात अक्षरशः एकोणीस जणांना आपला जीव गमवावा लागलाय आणि हळहळही मोठ्या प्रमाणात व्यक्त होतीये.
प्रज्ञा, खरं आहे, अत्यंत दुर्दैवी अशा या घटना म्हणाव्या लागणार आहेत. आपण जर या चारही जर घटना बघितल्या तर कुठे बोट उलटून तर कुठे कुटुंबासोबत गेलेल्या असताना बुडालेत, अशा या घटना ज्या आहेत त्या आहेत. आपण जर अगदी पहिल्यापासून जर घेतलं तर नाशिकच्या इगतपुरी तालुक्यामध्येच दोन घटना आहेत, ज्या दोन घटनांमध्ये सात जणांचा मृत्यू झालेला आहे. पहिली घटना ही घडली होती ती म्हणजे परवा मंगळवारी मंगळवारी दुपारी नाशिक शहरातील गोसावीवाडीतील खान आणि शेख कुटुंबियातील नऊ जण एकूण भावली धरणावर फिरण्यासाठी गेले होते. त्याच दरम्यान यातील दोन मुलं जी आहेत ती बुडाली होती आणि त्यांना वाचवण्यासाठी इतरांनी धरणामध्ये उडी घेतली असता या सर्वांचा मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये तीन युवती आणि दोन युवकांचा समावेश होता. तर इगतपुरी तालुक्यातीलच का मुंडेगावमध्ये काल एक घटनाही घडली, खरी ज्या घटनेमुळे खरं तर इगतपुरी तालुकाच हा हळहळला होता. या घटनेत आई आणि मुलीचा मृत्यू झालेला होता. आई विहिरीवर पाणी भरण्यासाठी गेली होती, तिच्यासोबत तिची तीन वर्षाची मुलगी देखील होती आणि ही मुलीचा तोल हा गेला, विहिरीला कठडे नव्हते आणि ते खाली पडली आणि तिला वाचवण्यासाठी आईने विहिरीमध्ये उडी घेतली असता आईचा देखील यामध्ये दुर्दैवी अंत हा झालेला आहे. यासोबतच आपण आज सकाळचीच ही घटना जर बघितली तर अहमदनगरमधील प्रवरा नदीमध्ये काल संध्याकाळी दोन तरुण हे बुडाले होते, त्यातील एकाचा मृत्यू झालेला होता, तर दुसऱ्याचा शोध घेण्यासाठी एस डी आर एफचं पथक आज पहाटे इथे दाखल झालेलं होतं आणि या एस डी आर एफच्याच पथकाची बोट जी आहे ती उलटलेली आहेत आणि यामध्ये आत्तापर्यंत जी प्राथमिक माहिती समोर आलेली आहे त्यामध्ये या एस डी आर एफ पथकाची बोट उलटून तिघांचा मृत्यू झालेला आहे, तर एकाचा शोध जो आहे तो सुरू आहे. तर भीमा नदीमध्ये बोट उलटून सहा जणांचा मृत्यू झाल्यात ही चौथी घटना आहे. तर आपण जर बघितलं तर या चार घटना आहेत आणि ज्या चार घटनांमध्ये तब्बल एकोणावीस जणांचा बुडून मृत्यू हा झालेला आहे. यामध्ये आपण जर विचार करण्यासाठी बघितलं तर विहिरीत बुडून मृत्यू झाल्याच्या घटना आजपर्यंत समोर आलेल्या होत्या, त्यामध्ये कथडे नाही आहेत, त्यामुळे या विहिरींचं अधिग्रहण करताना म्हणा किंवा इतर नियमांचं पालन केलं जात ना, प्रशासनाचं याकडे लक्ष नसतं का, या देखील समोर आलेला आहे, ह्या देखील प्रश्न उपस्थित होते. तर दुसरी एस डी आर एफचं म्हणजे एस डी आर एफ किंवा एन डी आर एफ एखादी जेव्हा घटना ही घडते, दुर्घटना ही घडते, तिथे हे पथक जाऊन पोहोचतं आणि सर्व मदत कार्य केलं जातं. मात्र एस डी आर एफच्याच पथकाची बोट ही उलटलेली आहे, त्यामुळे कुठेतरी सुरक्षेचा देखील प्रश्न जो आहे तो उपस्थित होत आहेत. या एस डी आर एफ जवानांच्या सुरक्षेची सर्व काळजीही घेतली जात नाहीत का, सर्व नियम किंवा अटींचं पालन हे केलं जात नाहीत का, त्यांची बोट खरं तर कशी उलटली इथे त्यावेळी म्हणजे सर्व काळजीही घेतली जात नाही, खबर सर्व खबरदारी घेतली गेली नाही का, असे देखील अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मात्र निश्चितच जे कुठेतरी आता निवडणुकांचं वातावरण होतं, पाच टप्प्यातील मतदान हे पार पडलेलं आहेत आणि त्यानंतर दोनच दिवसांमध्ये अशा दुर्दैवी घटना ज्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत. प्रज्ञा.
नक्कीच प्रांजल, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. दुर्दैवी घटना घडतायत आणि यावरती गंभीर दखल ही शासनानं घ्यावी अशी अपेक्षा आता व्यक्त होतीये.